बांधकाम कामगारांना वस्तू स्वरूपात लाभ वाटण्याची त्यांना थेट रक्कम त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात यावी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे कंपनीकरण खाजगीकरण बंद करावे व बांधकाम कामगारांच्या निधीचा दुरुपयोग थांबवावा, असे प्रतिपादन आयटक राज्य सचिव कॉम्रेड राजू देसले यांनी केले. आयटक बांधकाम फेडरेशन राज्य कौन्सिल व पदाधिकाऱ्यांची निवड यावेळी करण्यात आली. फेडरेशनच्या अध्यक्षपदी कॉम्रेड विजय बचाटे, राज्य उपाध्यक्षपदी कॉम्रेड धनराज कांबळे, कार्याध्यक्षपदी कॉम्रेड विजय कांबळे, खजिनदारपदी कॉम्रेड भीमा पाटील नाशिक यांची निवड करण्यात आली. तसेच राज्य कौन्सिल सदस्यपदी सातारा जिल्ह्यातील कॉम्रेड ममता घाडगे, कॉम्रेड मारुती अप्पा शिर्के, कॉम्रेड नीलम लक्ष्मण चव्हाण यांची निवड करण्यात आली.
नमस्कार, मी धनराज कांबळे, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशन आयटकचे चौथे अधिवेशन काल दिनांक दहा व अकरा ऑगस्ट नाशिक येथे पार पडलं. अधिवेशनामध्ये चार ठराव करण्यात आले. पहिला ठराव कार्यकारिणी निवड, दुसरा ठराव इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळामध्ये कामगारांची योग्य पद्धतीने निवड व्हावी, तिसरा ठराव जे आता महाराष्ट्र सरकारने स्मार्ट मीटरची जी संकल्पना अंमलात आणलेली आहे त्याचा विरोध करणे व चौथा ठराव मंडळामध्ये चालत असलेली खाजगी सिस्टम महाराष्ट्र व इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ ही एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्थापन झालेलं मंडळ याची राज्यामध्ये दोन हजार सातमध्ये अधिकृतरित्या अंमलबजावणी होऊन या बांधकाम कामगारांना त्यांचे जे सामाजिक गरजा आहेत ते तसंच त्यांच्या मुलांना शैक्षणिक याची पूर्ण अंमलबजावणी व्हावी यासाठी आयटक कटिबद्ध आहे. सातारा जिल्ह्यातनं आयटक संघटनेमार्फत खूप मोठं चांगलं काम चाललेलं आहे. नोंदणी नूतनीकरणासाठी आपल्याला जर काही अडचणी आल्या तर तुम्ही आमच्या संघटनेशी संपर्क साधा. आमचा संघटनेचा कार्यालय बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा येथे आहे. आपल्याला आमचा संपर्क नंबर घ्या, सात सात पाच सात आठ नऊ एक सात तीन दोन. आपल्याला जर काही अडचणी वाटल्या, आपण प्रत्यक्ष येऊन संघटनेशी संपर्क साधा व दलालांपासून सावध राहा. धन्यवाद.